जिल्हा परिषद शाळा मराठी मुले जामखेड या शाळेतील इयत्ता दुसरीच्या विद्यार्थ्यांनी शाळेतच एक नवीन उपक्रम राबवून भेळ कशी बनवायची याचे प्रात्यक्षिक पाहून भेळ बनविली. शाळेच्या अभ्यासक्रमाबरोबरच काहीतरी नवीन या निरागस बालकांना मनोरंजनात्मक कृतीतून शिकवण्याचे अनोखे उपक्रम उपक्रमशील शिक्षक माननीय नितीन मोहोळकर सर हे शाळेत राबवत असतात.
माहिती आहे?
टोमॅटो,
थांब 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 थांब, एक मिनिट. हा, कोण सांगतंय? तू सांग बरं, काय काय केलं?
टोमॅटो, कोथिंबीर, कांदा,
हां.
चिंचाचा पाणी,
हां, काय केलं परत?
फरसाण, मुरमुरे,
हां, अजून?
मिसळलं.
हां, अजून कोण सांगतंय? हा, सांग, तू सांग. चल ये पुढं.
मुरमुरे, टोमॅटो, चिंचेचं पाणी, कांदा, कोथिंबीर,
हां. हां.
लिंबू, फरसाण,
हां, काय केलं? हां.
मुरमुरे,
हां, सगळे.
चिंचाचं पाणी.
बरं, एवढं टाकलं का त्याच्यात? बरं, अजून काय केलं मग? मिसळलं, काय केलं?
फरसाण, कोथिंबीर, मुरमुरे, टोमॅटो, कांदा, चिंच चिंचुका चिंचुका पाणी. मुरमुरे, मुरमुरे, कोथिंबीर, दोन ताटे आणले, त्याच्यात फरसाण, मुरमुरे, चिंचाचं पाणी, लिंबू, टमाटर, कांदा, ती सगळं मिसळलं आणि खाल्लं.
<laughs>